नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका जुन्या वन पीसपासून स्कर्ट कसा तयार करायचा आहे, व्यवस्थित फिनिशिंग कशी द्यायची आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. मीही घरगुती टेलरच आहे, पण छान अशी जुगाडू कामं आपण नेहमी करत राहतो. वन पीसपासून स्कर्ट तयार झालेला आहे. दिवसाची सुरुवात छान सकाळी आवरण्यापासून झालेली आहे. काव्या स्कूलला गेली नाही आज, तब्येत ठीक नसल्यामुळे. आणि सकाळीच व्यवस्थित आवरणं झालं घर तर घरातही खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं आणि घर आणि घराच्या आजूबाजूचा परिसर. काव्या तर सुट्टीवर आहे आज, मग छान असे पेरू कापून दिले आहेत काव्याला. काव्या इथे खातीये टी व्ही पाहत पाहत. काव्याने आज स्कूलला सुट्टी घेतली आहे, विदाऊट रिझन सुट्टी आहे काव्याची. स्कूलला जायला तयार वगैरे झालेली, आपण निघायच्या वेळी थोडंसं काव्याच्या पोटात दुखायला लागलं, मग म्हणून मग काव्याने आज सुट्टी घेतली. मग काव्याने सुट्टी घेतली आहे तर छानपैकी काव्याला तयार करते. काव्याची केस आता बऱ्यापैकी वाढायला लागलेत छान.
अगं,
बरोबर. काव्याला स्वतःला पण बांधता येते पोनी.
पण मम्मीच बांधते आता.
काव्या छान आवरते तसं स्वतःच. उभी राहा अशी. खेळा, आज सुट्टी आहे, अभ्यास नंतर संध्याकाळी कर, आता खेळ. हां छान.
मी हे पण आणलंय बघ.
नको हाताने लाव. काव्याला छान स्मरण लावते. बॉडी लोशन वगैरे काव्याने लावलंय सकाळीच. जय जय बाप्पाचं स्मरण. हा कसं लागले? छान
आई खाली पडले.
छान लागले.
अगं पण खाली नका.
कर बंद.
बाय सर्वांना.
छान आपल्याकडे एक वन पीस आहे, बहुधा साडीचाच शिवलेला असावा, पण हे वरचं कापड एकदम सो सिल्की आहे एकदम. आणि वन पीस या टाईपमध्ये खालचा पार्ट खूप छान आहे, इस्त्री वगैरे केल्यानंतर खूप शाईन येईल कपड्याला. पण हा जो वरचा पार्ट आहे तो वारंवार यूज करून बराच यूज झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हे असे सारखे धा धागे निघून निघून तो खराब झालेला आहे. खराब झालेला आहे म्हणजे वरचा पार्ट खराब झालेला आहे, पण खालचा जशाच तसा आहे पार्ट. तर आपण याला या वन पीसपासून आता घागरा बनवायचा आहे, म्हणजे खालचा स्कर्ट फक्त बनवायचा आहे आपल्याला. तर हा वरचा कापड आपण वरचा ब्लॅक साईडचा आहे जे ते कापून टाकूया आणि हा कापड यूज करूया. आता बघूया, ही पट्टी आपण तशीच ठेवूया, नाडीसाठी फोल्डसाठी हाच पार्ट वापरूया. त्यामुळे एवढं एवढं अगदी तीन चार इंच व्यवस्थित चार इंचपर्यंत आपण एवढं कापड सोडून वरचा पार्ट कट करून टाकू, म्हणजे आणि फिटिंगच्या वगैरे सर्व शिलाई काढू आणि मग पाहूया स्कर्ट कसा होतोय. आणि या ॲक्च्युली या पॅटर्नवर ब्लॅक कलरचं टी शर्ट किंवा कुठलाही टॉप वगैरे अगदी सुंदर दिसेल. आणि मी शिवणकाम दुपारी करते, अनन्या काव्या झोपलेल्या आहेत आणि अनन्या काव्या झोपल्या की थोड्या वेळात मशीन काम करायचं. चला तर मग हा पार्ट आधी आपण कापून घेऊया. चार इंचापर्यंत आपण वरच्या कपड्याची कटिंग करून घेऊया आणि मग सर्व फिटिंगच्या शिलाई आपण काढून घेऊया, कारण वरचा पार्ट आता काही कामाचा नाही, कारण हा पार्ट फोल्डसाठी कमरेला त्या घागऱ्याला युजफुल ठरेल. छान ब्लॅक कलर आहे, असा खूप छान वाटतोय घागरा. चला तर मग बघूया आपण शिवायचं कसं. ड्रेसची फिटिंगची शिलाई पूर्ण काढून घेते आता पहिले. फिटिंगच्या पूर्ण शिलाई काढलेल्या आहेत इथून. आता हे ऑलरेडी व्यवस्थित शिवलेलं आहे, आपल्याला फक्त स्कर्टमध्ये कन्वर्ट करायचं आहे वन पीस. आणि ही एका साईडची शिलाई अशी काढलेली, म्हणजे एका साईडचा वन पीस पूर्ण खोललेला आहे, पूर्ण म्हणजे ब्लॅक साईड पूर्ण. आता एका साईडला आपण नाडीचा पार्ट करणार आहे. आता हे पाहू शकता असं डॅमेज झालेलं आहे कापड, जुना आहे वन पीस, पण स्कर्ट खूप छान होणार आहे त्याचा. हे जे एक्स्ट्रा धागे आहेत ते कापून घेतले, कारण फोल्ड करूया आपण. नाडीची साईड आहे जी आपल्याला नाडीची साईड करायची ह्या साईडला, त्याच्यामुळे तो खोलून घेतला एका साईडचा आणि हे आता असं व्यवस्थित आपण एक साईड आपण अशी डबल, दोन्ही साईड आपण असे डबल फोल्ड करून घेऊया. बरेचसे धागे निघालेले आहेत, ते व्यवस्थित फोल्ड करायचे साईड. छान असा डबल फोल्ड मारला आहे आपण. आता इथे आपण याच्यावरही टीप मारून घेऊया, दाब टीप मारून घेऊया, कारण वन पीसला दाब टीप मारलेली नव्हती, आपण मारून घेऊया. व्यवस्थित दाब टीप मारून घेऊ आणि मग घागऱ्यासारखं फिटिंग करू. एका साईडला एका साईडला व्यवस्थित असं आतमध्ये फोल्ड करून फिटिंगची पूर्ण शिलाई काढली, आतमध्ये डबल फोल्ड केलं आणि हे असं आपण व्यवस्थित फिनिशिंग दिलंय, जेणेकरून नाडीची साईड अशी ओपन होणार नाहीये. इथे चांगले डबल टिप दिले, लॉक केले शिलाई. आता सिंगल फोल्ड मारून घेऊया. सिंगल फोल्ड मारून छान फोल्ड करून घेतलंय. कापड हे व्यवस्थित फोल्ड करून घेतलंय, जेणेकरून दोरे निसटणार नाहीत त्याच्यातून. आता आपल्याला स्कर्टला नाडीसाठी जो हा पार्ट केलेला आहे आपण तो व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे हा स्कर्टचा नाडीचा पार्ट होऊन जाईल, हा ब्लॅक कलरचा. आपण हा अशा प्रकारे इथे फोल्ड करून घेऊया.
हा जो नाडी घालायचा पार्ट आहे ते इथे व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. हा नाडी टाकायचा पार्ट आहे, इथे दोन्ही टोकं लॉक करायचे व्यवस्थित. छान असा स्कर्ट तयार आहे आपला. हा नाडी टाकायचा पार्ट आहे, अगदी डबल टिप टाकून व्यवस्थित शिवून घेतलाय. वन पीस पासून स्कर्ट तयार झालेला आहे. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. हा असा स्कर्ट तयार झालाय. हा ना हा ब्लॅकवाला नाडीचा पार्ट आणि खाली असा स्कर्ट. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. रोज काही ना काही अशी जुगाडू कामं आपली होतच असतात. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. याच्यावर आता ब्लॅक टी शर्ट किंवा ब्लॅक कलरचा टॉप, फुल हाताचा टी शर्ट खूप सुंदर दिसेल. छान जेवण वगैरे झालंय, किचन वगैरे वगैरे आवरलंय. काव्या मॅडम अशी माझ्या मागे मागे फिरते, मम्मी काय व्हिडिओ काढते ते बघते.
मला आता जस्ट आवाज आला म्हणून मी पळत आले.
काव्याला आवाज आला की मी व्हिडिओ बनवते, तशी काव्या लगेच फिरत आली. आता मस्त आमचं जेवण वगैरे झालंय, सर्व आवरलंय आणि आता थोड्या वेळ
मम्मीने मला डीमार्टमधून नाईट पॅन्ट घेतली.
आता थोड्या वेळासाठी मशीनवर बसते. फिटिंग ची जी कामं आहेत ती आवरेन. नवीन शिव नवीन गोष्टी शिवायला नाही घेत, पण फिटिंगची कामं आवरून घेते थोडीफार तरी. एक अर्धा तास बसलं तरी पण बरीचशी कामं आवरून जातात.
रात्री लवकर जेवण झालेलं आहे, त्यामुळे एक अर्धा तास तरी फिटिंगची कामं आवरून घेते, कारण दिवसभर तर होतात थोडीफार कामं, पण संध्याकाळचा अर्धा तास जरी बसला मशीनवर तरी फिटिंगची कामं थोडीफार आवरून जातात. आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी शिवणकाम करते आणि शिवणकामाच्या वेगवेगळ्या ट्रिक्स आणि जुगाडू कामं आपण नेहमीच आता व्हिडिओमध्ये पाहत राहणार आहोत आपण. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. बऱ्याच गोष्टी शिवत असते रेग्युलर.
त्याही तुमच्याशी शेअर करेन. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Bye.